नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत? बोल पिवड्या.
पिताना काठीत आम्ही बसलोय.
ते तुम्ही बोलला का तसं तिला बोलायचं होतं.
हा, तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी मी पिहूचा एक व्हिडिओ टाकला होता, काकूबाईचा व्हिडिओ. तर तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला ना मित्रांनो, म्हणजे माझ्यासाठी तर व्हायरल झाला, कारण आजपर्यंत जिंदगीमध्ये एवढा व्हिडिओ कोणताच चालला नव्हता. न इन्स्टाला चालला, न यूट्यूबला चालला, न फेसबुकला चालला आजपर्यंत. जवळजवळ मी सोशल मीडियावरती 17-18 पासून काम करतोय, तेव्हापासून ते आजपर्यंत एवढा व्हिडिओ कधीच चालला नव्हता. तर पिहूचा काकूची शॉर्ट्स व्हिडिओ, मोठा काय व्हिडिओ नाही, शॉर्ट्स व्हिडिओ आहे, पण तो एवढा तुफान चालला. त्याचे व्ह्यूज तुम्हाला सांगतो 36 मिलियन प्लस झाले, तर 37 मिलियन होतील आता, म्हणजे जवळजवळ 3 कोटी 60-70 लाख एकाच रीलचे एवढे व्ह्यूज झाले, तर 36 मिलियन मराठीमध्ये, ते पण आपल्या.
पप्पा पाका ना.
काय ग बघू बाबू. तर त्यामध्ये पिहून साडी घातली या, ती रील्स मी तुम्हाला अजून एकदा दाखवतो. आता इथं बाजूला तुम्ही रील्स बघा.
काकू, ओ काकू, काय? आमच्या आईने साखर सांगितली. तुझ्या आई तू काय बोलली? त्या टवीने नाही दिले तर त्या बाजूच्या सटवीकडून आण. तुझा
काय रे झालं बाळा तुला रडतोस का? झोप रे माझ्या परसू बाळा, झोका देऊ का?
हीच रील लोकांना एवढी आवडली, एवढी आवडली ना की अक्षरशः 36 मिलियन क्रॉस व्ह्यू यूट्यूबला झाले. तर आणि दुसऱ्या चॅनलला पण मी टाकली ब्लॉगिंगच्या, जे आता ब्लॉग तुम्ही ज्या चॅनलला बघताय त्याला पण जवळजवळ 30 लाखा म्हणजे 3 मिलियन वरती गेली आहे. आणि मग बऱ्याच लोकांना काकूबाईचे व्हिडिओ आवडायला लागले. म्हणजे पिहू काकूबाई बनते, काकूबाईची म्हणजे गेटअप करते, साडी वगैरे घालते, कुंकू लावते, म्हणजे लोकांना थोडंसं वेगळं वाटतं आणि खूप भारी वाटतं तिचं आताचं बोलणं, तोत्र बोलणं. आता लहानपणी कृष्णा असा बोलायचा आहे का नाही कृष्णा?
हा.
तू बोलायचा ना असा तोत्रा त्यावेळेस?
आणखी मी बोलते की आवाज कुठं ठळक बोलायचे कृष्ण.
त्यावेळेस कृष्णाचं बोलणं हे ते सगळ्या गोष्टी म्हणजे आवडायच्या.
वाटायचं बारकेपणी.
पिवडी आता जशी बोलते ना, सेम कृष्णा तसा बोलायचा लहानपणी, आणि त्याचे सुद्धा व्हिडिओ लोक खूप पसंत करायचे. पण पिवडीचा जो आताचा जो व्हिडिओ व्हायरल झाला ना, तो बापरे तुफान व्हायरल झालेला आहे. 36-37 मिलियन एकाच व्हिडिओचे व्ह्यू यूट्यूबला. आणि त्यामुळे एकाच व्हिडिओ, आणि ह्याच्या अगोदर पण ह्यांचा एकदा मी रामायणाचा बनवला होता, कृष्ण त्यामध्ये राम बनला होता. आणि राधा सीता बनली होती, लक्ष्मण आपला ओम आणि अजून काय होतं, हा तिघ जणांचाच व्हिडिओ बनवला होता. तर त्यांचा पण व्हिडिओ ना हा 13-14 मिलियनला गेलता, शॉर्ट्स व्हिडिओ होता.
तुम्ही बी आहे की त्याच्यात?
ए पिवड्या, पिवड्या,
ऐ,
ए पिऊ.
ए, मारतोय बाबूला माझ्या.
ए पिवड्या इकडे बाबा, ए बाबू तुझा व्हिडिओ बनवतोय मी, तू तिकडे आम्हाला दाखव तुझा टोचा बोचा. हा इकडे
हसतोय.
इकडे इकडे, अर कलांडले कलांडले, सांडले सांडले सांडले.
आणले.
इकडे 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 इकडे, दोन शब्द बोल बाबू, इकडे दोन शब्द बोल.
हा बोल चल. आईस्क्रीम देणार ना पिहूला?
हे काय चालू लगेच खाऊ आणायला चाललोय पोरांना.
आम्हाला सांगा, आम्हाला सांगा मग प्रश्न.
तुला विचारू का?
ओके सगळे खाली.
सांग, एक आणि एक किती?
2.
दोन आणि दोन किती?
4.
चार आणि एक किती?
5.
पाच आणि सात किती?
7 का 8.
पाच आणि सात किती? पाचामध्ये सात मिसळल्या किती?
9.
तुझं टक्कल मो रताळ्या, तसं नाही नीट. ए पिवड्या इकडे ग, ए बाई तुझं मी करतोय ना.
आता काय करणार?
पिवड्या तू काकूबाईचा व्हिडिओ बनवायचा ना, सांग.
हा बस चल माझ्या मांडी. साडी आणायची नवीन तुला, सांग.
नवीन साडी आणायची का?
साडी आणायची.
तसं इथं तुझं शीट मागे बाबा, ती रडते. हा पिवड्या सांग. ए पिऊ, ए पिवड्या, काकूबाईचा व्हिडिओ बनवायचा ना?
सांग पिवड्या, पिवड्या.
बर तू काकूबाईचा डायलॉग कसा बोलती? नीट नीट.
काय
हा जा झाला पळ तिकडं.
बघ तिकडं
हा नाही ठेपा असतो.
काय फेकून काय फेकून?
फेकून बाबा फेकून
डबा फेकून घालते.
<laughs> म्हणजे आणि पिऊ पण, पिवडी पण ती रोज व्हिडिओ बघते, तिचा स्वतःचाच व्हिडिओ बघते आणि तिने ते डायलॉग्स पण पाठ केले तर. आणि 1 2 3 सुद्धा म्हणते आमची पिऊ. ए पिवड्या तुला लोक म्हणतात नुसतं शूटिंग करते, त्याला येत नाही काय.
पिवड्या म्हण ग.
म्हण ग 1 2 3 बाबू.
1 2 3 1.
हा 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 पुढं पुढं सांग की. 1 2 3.
ए, तिचं सीट खाली कर.
ए तिचं शीट खाली कर की तू डिस्टर्ब मारू नको मध्ये.
ए काय करू नको तिला.
मग पाहिजे वरती.
हा सांग 1 2.
1 2 3 1
हा हा हा
4
1 2 3 4 5 6
4.
4.
7 4
थांबके 4 पुढं
7 9.
शेवट नाही, शेवट नाही का?
शेवट नाईनच.
नाही, मला माहिती, मला माहिती, मला माहिती.
बरं मराठीत म्हण. हा एक एक दोन. पिवड्या मराठीत म्हण एक दोन. हा चल म्हण तू, धर घे.
1 2 3 3 5 6 8 9 3.
हा हा हा.
8 9 3.
म्हणते, तिचा मूड झाला ना 10 पर्यंत 1 2 3 ABCD पण थोडी थोडी म्हणते.
एक
आता तिला इथं डान्स क्लास पण लावायचा आहे आणि तिला आता प्ले ग्रुपला नाही टाकलं, पण तिला आता तिचा बर्थडे झाला ना आता एक 2-3 महिन्यांनी UKG LKG तिला टाकून द्यायचे काय.
एक दोन तीन चार. मला पण मला टाकायची ट्युशन. ट्युशन मध्ये टाकायचे ट्युशन.
हा, आणि कृष्णाला ट्युशन लावायचं आहे लवकरच. म्हणजे आज बघायला सांगितलं होतं ट्युशन, बघितलं 2-3 ठिकाणी. उद्या परवा कृष्णाचं पण ट्युशन फिक्स करून टाकायचं आहे. म्हणजे एकदा गुतली म्हणजे मोबाईलचं लय नाद करायचं नाही तर. अय आला काच कलांडली कलांडली बघ पिवड्या, किती खोडी करते ग. तर पिहूचं मी काय केलंय माहिती का, एक पिहूच्या गमती जमती म्हणून एक इन्स्टावरती पेज ओपन केलंय.
कृष्णाच्या गमती जमती
नाही
तुझ्या पण आहेत की बाबा, त्या पिवडीच्या नको का गमती जमते?
पिहू पिहू
गमती जमती का केलंय त्याच्या पिवडी नाव टाकायचं.
बरं बघू, पिहूच्या गमती जमती नावाचं इन्स्टाचं पेज ओपन केलंय, तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण देतो. आणि पिहूचा एक नवीन चॅनल पण ओपन केलेला आहे. पहिला माझा हिंदी चॅनल होता, तर त्यालाच मी पिहूचा चॅनल करून टाकलं, कारण मला तर काय वेळ भेटत नाही हिंदी करायला. आणि मग हळूहळू एक पिहूचा किंवा आपल्या फॅमिलीमध्ये कुठला तरी एक हिंदी चॅनल ग्रो होणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे पिहूचा करून टाकलाय. तर त्या चॅनलची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्याला पण हिंदीमध्ये पिहूचं तोत्र बोलणं व्हिडिओ वगैरे करायचा स्पेशल. ए
<laughs> काय बी बोलतोय.
काय म्हणले?
बाटली मी
तसं म्हणत जाऊ ना पिवड्या.
ए, सरक की माझा बाबू चेमला.
एक एक सर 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 सर
नको कशी बसते डोक्यावर त्याच्या. पिवड्या दादा आहे आपल्या, तसं नाही करायचं.
ए ए लक्ष्मी दानाची पेटी, लक्ष्मी घर की बेटी दानाची पेटी.
पिवडे उतर ना खाली.
चल व्हिडिओला लाईक कर म्हण, लवकर म्हण, व्हिडिओला लाईक कर.
बाबा
ए हानते कशाला काय?
बाबा
व्हिडिओला लाईक करा.
ए तिला सर का, इथं बस तुझ्या जागेवर, चल इथं बस लवकर पटकन चल म्हण.
उतराय सांग ना.
व्हिडिओला लाईक करा मग.
आता आता काय खरं. ए आईस्क्रीम पाहिजे ना पिहू?
ए जाऊ दे पिवड्याला सोडून जाऊ आपण.
पिहू आईस्क्रीम पाहिजे ना तुला?
बाबा अंगात भूत आलं पिवडी.
ए पिवड्याला सोडून चला रा.
चला
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
चला व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा,
शेअरच करा डायरेक्ट म्हणते.
थांब थांब थांब, हा
शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, का कमेंट करा, शेअर करा,
कमेंट करा,
हा बोल.
कमेंट करा.
कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा,
माझा व्हिडिओ कसा वाटतो?
लाईक करा. माझा व्हिडिओ कसा वाटतोय?
काकूबाईचा व्हिडिओ कसा आहे?
पण काकू पायटा कसा व्हिडिओ डायरेक्ट नाही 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 पण
तर चला उद्या काकूबाईचे पुन्हा एक व्हिडिओ बनवतो पिहूचे, आणि हिच्या चॅनलला पण टाकतो, कृष्णाच्या पण.
नाही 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 काय नाही नाही
चला आता लय कालवा करायला ह्यांना बाहेर घेऊन जातो, काहीतरी खायला खायला हे चारून आण त्यांना.
पिवड्या पिवड्या.
हे चला चला, bye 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 bye.
छोटं.